तर मुलांना बघा, कैलासवासी जयसिंग भागाजी ढसाळ यांच्या पुण्यतिथीनिमित्त आपण सर्वांनी कैलासवासी जयसिंग भागाजी ढसाळ यांच्या आत्म्यात चिरशांती लाभण्यासाठी आपण सर्वांनी 2 मिनिटं उठून उभे राहायचं. बोलायचं नाहीये. विश्राम. चला सर्वांनी बोला, हे देवा परमेश्वरा,
हे देवा परमेश्वरा,
कैलासवासी जयसिंग ढसाळ यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो ही आमची अबोध बालकांची प्रार्थना.
नमस्कार साहेब.
नमस्कार नमस्कार.
आज आम्हाला तुम्हाला भेटून खूपच आनंद झाला आहे, कारण पहिल्यांदा माझ्या आयुष्यामध्ये मी एका आश्रममध्ये भेट दिली आहे आणि तुम्ही जे आश्रम चालवताय निर्मला देवी चिंतामण दिघे, तर मला सांगा आश्रम किती वर्षापासून चालू झाला आहे?
तर ही आमची आश्रमशाळा या निर्मला देवी चिंतामण दिघे आश्रमशाळेत माननीय अमित ढसाळ साहेब व त्यांच्या परिवारातल्या सर्व सदस्यांनी आज आमच्या आश्रमाला भेट दिली आहे. आणि या भेटीचं उद्देश असं होतं की माननीय अमित ढसाळ साहेबांचे पिताश्री कैलासवासी जयसिंग ढसाळ यांच्या पुण्यतिथीनिमित्त मुलांना स्टेशनरी आणि काही खाऊ वाटप करण्यासाठी त्यांनी आलेले होते. आणि याच्या अगोदर पण बरेच वेळा आमच्या आश्रमाला त्यांनी भेट दिलेले आहेत. त्यांचं खरोखरच या आश्रमशाळेला भेट देण्यामागं म्हणजे त्यांचं आम्ही हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. सन 1999पासून ही आश्रमशाळा चालू झाली. सुरुवातीला आमच्याकडे फक्त 20च मुलं होती.
दुसऱ्या वर्षी 40, तिसऱ्या वर्षी 60 अशी करत करत आज जवळपास आमच्याकडे 120 मुलांचा कोटा आहे. आणि 120 मुलांपैकी 60% मुलं हे सिंगल पॅरेंटवाले आहेत. म्हणजे जवळपास बघा, कोणाची आई आहे, कोणाची वडील नाही आहे, सावत्र आई, सावत्र बाप, म्हणजे जेणेकरून त्याला बघू शकणार नाही किंवा त्याचं पालनपोषण करू शकणार नाही किंवा त्याला शिक्षणाची वगैरे व्यवस्था करू शकणार नाही, असे मुलं आमच्याकडे आहेत. आणि त्याच्यानंतर 20% मुलांचे दोन्ही पण नाही आहे, म्हणजे आई आणि वडील नाही आहे, परंतु त्यांचं कोणीतरी नातेवाईक वगैरे सांभाळतात. त्याच्यानंतर आता राहिलं 20% मुलांचं, तर त्या 20% मुलांपैकी जे मुलं, जे लोकं झोपडपट्टी एरियामध्ये राहतात, पिणारे खाणारे असतात, मुलांकडे लक्ष नसतात, त्याच मुलाकडं कुठेतरी कचरा गोळा करायला लावतील आणि स्वतःचे पोटं भरतील, ते असे मुलं की जेणेकरून त्या मुलांचे ते काहीच करू शकणार नाही. या ठिकाणी जो विद्यार्थी येतो शिक्षणासाठी तो आपल्या मजबुरीमुळे येतो आणि इथे येऊन तो त्याची लाईफ एकदम चांगल्या प्रकारे तो सांभाळू शकतो. आणि आमच्याकडे इयत्ता पहिली ते सातवीपर्यंतची शाळा आहे आणि या शाळेमध्ये या मुलांना शिकवण्यासाठी 5 शिक्षक आहेत, एक मुख्याध्यापक आहे, 4 शिक्षक आहेत. ते सकाळी 11 ते 5पर्यंत या ठिकाणी येतात, ते अपडाऊन करतात. आणि त्याचबरोबर या ठिकाणी राहणाऱ्या सगळ्या मुलांची पालनपोषण करण्यासाठी, त्यांची देखभाल करण्यासाठी मी स्वतः शिवाजी धनु चव्हाण वसतिगृह अधीक्षक म्हणून या ठिकाणी राहतो. आणि त्याचबरोबर यांचं जेवण खाण्यापिण्यासाठी 2 कुक आहेत लेडीज, ते त्यांचं सकाळ दुपार संध्याकाळ व 2 वेळेस नाश्ता, 2 वेळेस जेवण हे त्यांनी करतात. आणि त्याचबरोबर झाडू पोछा वगैरे मारण्यासाठी 2 शिपाई आहेत, एक मदतनीस आणि एक कामाटी. अशा प्रकारे आमचं सर्व लोकांचं 10 लोकांचा स्टाफ या ठिकाणी काम करतो. आणि या मुलांच्यावरती आमचे श्री माननीय बाबुराव भीमाजी धोत्रे हे जय बजरंग शिक्षण मंडळाचे अध्यक्ष आहेत आणि अशा प्रकारचे आमच्या शाळेमध्ये हे कामकाज चालवलं आहे.
साहेब, तुम्ही आम्हाला माहिती दिली ती खूप खूप म्हणजे भरपूर माहिती दिली. त्याचबद्दल मला एक माहिती विचारायची की आता ही लहान मुलं आहेत, पहिले सातवीपर्यंतची मुलं आहेत, तर ह्या मुलांना तुम्ही सांभाळताना तुम्हाला कोणत्या प्रकारच्या अशा काय अडचणी वगैरे येतात काय कधी?
नाही, सुरुवातीला ज्यावेळेस ते नवीन नवीन असतात त्यावेळेस त्यांना ती अडचण आम्हाला येतातच. का तर ते नवीन आल्यानंतर त्यांना असं वाटतं की आम्ही कुठेतरी जेलमध्ये आलो आहे आणि बंदिस्त स्वरूपामध्ये ते एकदम मोकाट फिरलेले असतात आणि त्याच्यानंतर ते इथं आल्यानंतर थोडं हे करतात. परंतु एक महिना 15 दिवसानंतर जोपर्यंत त्या मुलांमध्ये ते रमत नाही आहे तोपर्यंत थोडं जरा कठीणच असतं. परंतु एकदा जर काय मुलांबरोबर संगतीबरोबर ते लागले की त्यांनी नको पुन्हा काय कधी त्रास वगैरे देण्याची काय.
नाही, बरोबर आहे. आज म्हणजे आम्ही पण बघतो आहे की आश्रमचे प्रकार भरपूर असतात, पण हे आश्रम चालवण्याचे म्हणजे धाडस लागतं.
हो हो,
लहान मुलांना म्हणजे ज्यांचे मुलांचे कोणच नाही आहे, काही लोकांचे तुम्ही मुलं पालक आहेत तर काही लोकांचे पालकसुद्धा नाही आहेत, त्यांना तुम्ही सांभाळताय. मग याच्यापेक्षा मोठं काम काहीच नाही आहे.
बरोबर बरोबर.
एखाद्या लहान मुलाला एज्युकेशन करणं आणि एज्युकेटेड त्याला बनवणं ही खूप मोठी हे कला आहे. तर साहेब, शेवट अजून मला 2-3 प्रश्न फक्त विचारायचे आहेत. समजा एखादा मुलगा आजारी पडला तर त्याला तुम्ही सरकारी दवाखान्यात मिळते का?
हो, आम्ही एखादा मुलगा आजारी पडल्यानंतर इथे जवळच आपलं ग्रामीण रुग्णालय आहे, त्या ठिकाणी 100% त्यांचा इलाज मोफतमध्ये होतात आणि ताबडतोब आम्ही त्या ठिकाणी जातो.
ताबडतोब.
आणि परत ते ग्रामीण रुग्णालयाचे डॉक्टर पण वर्षातून 2-3 वेळेस या ठिकाणी भेट देतात, त्यांची आरोग्य तपासणी वगैरे सगळं केले जाते. आणि एकूण एक या ठिकाणी कसं ओपन वातावरण असल्यामुळं मुलं पण आमच्या एकदम तंदुरुस्त आहेत.
तर त्याचबरोबर ह्या मुलांचे पालक कधी भेटायला येतात?
कधीतरी क्वचित येतात भेटायला असं.
क्वचित, नाहीतर येत नाही. मग तात्पर्य म्हणायला गेलं त्या मुलांचे आई वडील तुम्हीच आहात.
बस सगळं काही आहे.
बरोबर. मला बघून ती मगाशी दोन तीन लहान मुलं होती, मला ते एक मुलगा एवढा क्यूट वाटला ना की तो मला बोलतो की मी सर्व का प्रकारचा गेम खेळतो.
<laughs> हां, आता तुम्ही जे बघितलेले मुलं आहेत ना, त्यांचे दोन्ही पण आई आणि वडील नाही आहे, त्यांची आजी आणि आजोबा आहे.
हां,
जवळपास 70-75 वर्षाचं वय असेल त्यांचं.
असं आहे.
हां, ते कधीतरी असं त्यांना वेळ भेटला तरी येतात.
तर साहेब, आश्रममध्ये मुलांचं किती वर्षापर्यंत मुलांना ठेवतात आश्रममध्ये?
6 वर्षापासून 14 वर्षापर्यंतच्या मुलांना आम्ही आश्रममध्ये ॲडमिशन देतो.
आणि 14च्या नंतर मग
14च्या नंतर आम्ही 8वी ते 12वीपर्यंत रत्नागिरी आणि सोलापूरला ट्रान्सफर करतो.
ती आठवीत रत्नागिरी
त्या ठिकाणी 8वीपासून ते 12वीपर्यंतची हेच आमच्याच ह्याचे.
तुमची ट्रस्ट आहे तिकडे, त्यांना तिकडे आठवीपासून 12वीपर्यंत तिकडे शिकवत आहे.
हां, तिकडं शिफ्ट करतो 8वी म्हणजे 18 वर्षापर्यंत जोपर्यंत कामं करण्याच्या लायकीचे होत नाही तोपर्यंत त्यांची सगळी काही व्यवस्था होते.
म्हणजे उदाहरणार्थ तुम्ही आता 20 वर्षापासून हे संस्था आश्रम चालवत आहे, तर मला 27 वर्षापासून संस्था चालवत आहे, हा आश्रम चालवत आहे, तर कमी तुम्हाला वाटतं कित्येक मुलांना तुम्ही एज्युकेटेड बनवलेलं आहे?
हां, 27 वर्ष. बरोबर. 1000 विद्यार्थ्यांचा आमचा कोटा पूर्ण झाला. 1000 विद्यार्थी आज रोजी आमच्या शाळेतून ट्रान्सफर झाले.
हजार विद्यार्थी शिकून शिकून बाहेर गेले आहेत.
हां, बाहेर गेले.
कधी ते विद्यार्थी असे तुम्हाला भेटायला येतात?
येतात 15 ऑगस्ट 26 जानेवारीला हमखास त्या मुलं या ठिकाणी येतात, त्यांचे बड्डे वगैरे येतं या ठिकाणी करतात. जसं की या ठिकाणी दुसरे लोक मान्यवर व्यक्ती येऊन या ठिकाणी बड्डे करतात, त्यांचंच अनुकरण ते मुलं करतात आणि या मुलांसमवेत त्यांचं बड्डे करतात.
अजून काय पाहिजे? अनुकरण हा मोठा उद्दिष्ट असतो.
बस बस.
आज मला जो माझा कॅमेरामॅन आहे, तो माझा मुलगा आहे.
ओके,
हां, त्या मुलाला पण मी सोबत घेऊन येतो, कारण मला ना अशा म्हणजे सामाजिक जे लहान मुलं आहेत, ज्यांच्या आईवडील कोण नाही आहे, त्यांच्यासाठी काम करायला खूप इच्छा वाटते.
चांगली गोष्ट आहे.
फक्त एवढंच आहे की आपल्याकडं फक्त मनी पॉवर नाही आहे, पण जे आपल्या श्रमाने काम होतं ते आपण करायचा प्रयत्न करतो.
बरोबर. बस झालं, बस झालं तेवढंच.